जालना जिल्ह्यातील 5 विधानसभा मतदारसंघांमध्ये उद्या मतदानाची प्रक्रिया पार पडणार आहे. निवडणूक प्रशासनानं यासाठी जय्यत तयारी केली असून मतदान यंत्रणा सज्ज झाली आहे. शांततापूर्ण आणि पारदर्शक निवडणुका पार पाडण्यासाठी प्रशासनानं कडक उपाययोजना केल्यात. कर्मचाऱ्यांना व्हीव्हीपॅट आणि ईव्हीएम मशीनचं वाटप पूर्ण झालं असून मतदारांसाठी निवडणूक प्रक्रियेविषयी आवश्यक माहिती देण्यात येते आहे. मतदान केंद्रावर आवश्यक सुविधा, सुरक्षा बंदोबस्त तसेच विशेष नियंत्रण कक्ष स्थापन करण्यात आलाय. जिल्हा प्रशासनानं मतदारांना निर्भयपणे आणि मोठ्या संख्येनं मतदान करण्याचं आवाहन केलंय. या ऐतिहासिक प्रक्रियेसाठी संपूर्ण जिल्हा सज्ज असून सर्वांचं लक्ष उद्याच्या मतदानावर केंद्रित आहे. पाहूया आमचे प्रतिनिधी रवी शिकारे यांनी घेतलेला आढावा.
जालना जिल्ह्यात एकूण 5 मतदारसंघामध्ये उद्या निवडणूक प्रक्रिया पार पडणार आहे. यासाठी निवडणूक विभाग सज्ज झालेला आपल्याला पाहायला मिळतो. या ठिकाणी व्हीव्हीपॅट आणि ईव्हीएम मशीनचं वाटप सुरू आहे. जालना जिल्ह्यातील घनसावंगी, बदनापूर, जाफराबाद, भोकरदन आणि परतूर या 5 विधानसभा मतदारसंघामध्ये उद्या निवडणूक प्रक्रिया पार पडणार आहे. जालना जिल्ह्यात एकूण 1755 मतदान केंद्र असून जिल्ह्यात एकूण 16 लाख मतदार मतदानाचा हक्क बजावणार आहे. मतदान प्रक्रियेसाठी जवळपास 7917 कर्मचारी निवडणूक प्रक्रिया पार पाडण्यासाठी नियुक्त केलेले आहेत. दरम्यान मतदान प्रक्रिया शांततेत पार पडावी यासाठी जालना जिल्ह्यामध्ये पोलिसांचा तगडा बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. 4000 कर्मचारी, अधिकारी आणि होमगार्ड यांचा तगडा बंदोबस्त जालना जिल्ह्यात तैनात करण्यात आलेला असून त्यामध्ये 2500 कर्मचारी, अधिकारी, 1400 होमगार्ड तर 900 बाहेर जिल्ह्यातून मागवलेले कर्मचारी, अधिकारी आणि जवळपास SRPF, BSF आणि रेल्वे विभागाचे मिळून एकूण 7 कंपन्या जिल्ह्यामध्ये तैनात असणार आहे. आपण बघू शकतो या ठिकाणी प्रचंड प्रमाणामध्ये गर्दी आपण पाहायला मिळत आहे. Ravi Shikare, Jalna Nayak digital, Jalna.